नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. नीटचं प्रकरण संपूर्ण देशभर गाजत आहे. बघा, आता कुठलीही परीक्षा ही सुरळीत पार पडेल याची गॅरंटीच नाही आहे. कोणती घ्या तुम्ही, तलाठीची परीक्षा घ्या, UPSC घ्या, MPSC घ्या, मुलं रात्रंदिवस मेहनत घेतात, अक्षरशः हाडाचं पाणी करतात आणि साधी परीक्षा नीट घेता येऊ नये. म्हणजे आपल्या देशाला 75 वर्ष पूर्ण झाली तरी परीक्षा घेणं हे देखील जर जमत नसेल तर कोणाला दोष द्यायचा? सत्तेमध्ये कोणता पक्ष आहे यापेक्षा ते प्रशासनावर त्याची पकड कशी आहे हे महत्त्वाचं आहे. म्हणजे सर्वात कठीण परीक्षा की ज्या परीक्षेसाठी लोक 5-5 वर्ष विद्यार्थी रिपीट करतात आणि पेपर फुटीत पैसे घेऊन चक्क पास केलं जातं. कुठला जीवाशी कोणाच्या खेळताय? मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज, अहो एका खाजगी वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश घ्यायचा कमी गुण असतील तर 40 ते 50 लाख रुपये घेतले जातात. मग हे घडतं. आता या सगळ्या प्रकारामध्ये बघा कोण कोण सापडतंय. म्हणजे शिक्षणाची फॅक्टरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लातूरमध्ये 3 शिक्षक चक्क जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षक असणारा माणूस हा पेपरफुटीत गुंतलाय. मग विद्यार्थ्यांचं भवितव्य काय? म्हणजे शिक्षण व्यवस्थाच नासती आहे. म्हणजे शिक्षकांचं काय कर्तव्य काय आणि ते करतात काय? लातूर तालुक्यातील कातपूर शाळेतील, जी कातपूरची जिल्हा परिषदेची शाळा अतिशय गाजली आहे, त्या शाळेचं नाव घेतलं जातं आणि त्या शाळेतील शिक्षक जलील खां पठाण यांना पोलिसांनी अटक केली आहे. दुसरे आहेत लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील बोथी तांडा इथले शिक्षक आणि ते सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये प्राथमिक शाळेत नोकरी करतात, ते पण त्यांच्या विरोधात गुन्हा आहे. अजून एक दिल्लीस्थित गंगाधर व्यक्ती आहे, अजून एक पोंगलवार नावाचा आहे व्यक्ती, त्याच्या विरोधामध्ये गुन्हा नोंद आहे. पण ह्यात सर्वात वाईट असं आहे की हे शिक्षक PhD धारक शिक्षक आहेत, साधे नाही आहेत. जिल्हा परिषद शाळेत शिक्षक आणि प्राथमिक शाळेत शिक्षक म्हणून काम आणि PhD, त्यामुळे त्यांना मिळणारा जो पैसा आहे ना, त्यांना असं वाटतंय की हे कमी आहे आणि त्यामुळे ते खाजगी शिकवण्या घेत होते. आता या तपासामध्ये त्यांच्याकडे 12 कार्ड सापडले विद्यार्थ्यांच्या प्रवेशाचे.
हे पैसे कुठून? थेट लातूरहून हे सगळे पैसे दिल्लीपर्यंत पोहोचले जात होते. म्हणजे याची यंत्रणा तर काय आहे, आता सरकारच्या वतीने जी काही कारवाई व्हायची ती केली जाईल, पण म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोसावतोय. किती घटना घडतात पहा. अशा घटनांमुळे सर्वच विद्यार्थ्यांचा अभ्यासावरचा विश्वास उडतोय. विद्यार्थ्यांना असं वाटतंय की कशासाठी करायला पाहिजे परीक्षा, रात्रंदिवस अभ्यास. जे मुलं गरीब घरचे आहेत, त्यांना खायची प्यायची भ्रांत आहे, आई वडील मोलमजुरी करून शिकवत आहेत, अशा मुलांना नीटमध्ये चांगले मार्क पडले, पण आता त्यांना भीती वाटते ना, म्हणजे आम्ही एवढे मेहनत घेऊन केले आणि पैसे देऊन पास होऊन ती जी मंडळी पुढे गेली ती पुढे जातील, मग आम्हाला न्याय देणारं कोण आहे, आमच्या गरिबांचा वाली कोण आहे, असे प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण झाले. आणि मग अशा विद्यार्थ्यांनी जिथे जे डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, अमुक आहे, त्यांच्या मनात कायम अशी असूया निर्माण होईल की नाही, माझ्याकडे पैसा नव्हता, मला हे करणं शक्य झालं नाही, मग काही करा, पैसे मिळवा. आणि त्यामुळे मग बाकी गेले सगळे उडत. दाम करी काम येड्या, दाम करी काम, अशी अवस्था निर्माण होते. मग देश कसा सुधारणार, मग समाज कसा सुधारणार? आपण ऐकतो असतो पुढाऱ्यांची मोठी मोठी भाषणं, पण या पद्धतीनं जर विषय होत असतील तर समस्या दिवसेंदिवस गंभीर होणार आहे. काँग्रेस पक्षाने अतिशय रास्त हा मुद्दा उचलला आहे, नीट परीक्षेचा गोंधळ आणि एकूण परीक्षा सगळ्या सुरळीत चालल्या पाहिजेत आणि अंतर्गत आपल्या देशातले हे जे विषय आहेत ते मार्गी लागणं फार गरजेचं आहे. आता मुळात होतं काय, अशा चर्चा सुरू केल्या, कधी नव्हता पेपरफुटी तर किती वर्षापासून होते. म्हणजे मग काँग्रेसच्या काळात पेपरफुटी होती म्हणून तुम्हाला पेपरफुटी द्यायचेत का? मागचं सोडून द्या ना, आत्ताच्या काळामध्ये सगळ्या गोष्टी चांगल्या व्हायला पाहिजेत की नाही? आणि मग ते चांगलं होणं ही जबाबदारी कोणाची आहे? ही जबाबदारी नक्कीच सरकारची आहे. धन्यवाद.